मी शाहिद खेरडकर आपल्या सर्वांचं स्वागत करतो. नगरपालिकेच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत आणि निवडणुका जाहीर झाल्यापासून प्रत्येक पक्षानं आणि त्या त्या वार्डामधल्या उमेदवारांनी आपली प्रचारासाठी कंबर कसलेली आहे. प्रत्येक जणाची इच्छा आहे की मला तिकीट मिळावं. काही लोकांना पक्षातून तिकीट मिळालं तर काही लोकांचं अजून त्या ठिकाणी चित्र स्पष्ट नाही. मात्र पक्षानं आपल्याला तिकीट दिल्यानंतर आपली जी यंत्रणा आहे, आपली जी पुढची रणनीती आहे ती आपण आखू आणि आपल्याला आपल्या पदरामध्ये यश पाडून घेऊ अशा पद्धतीचा प्रत्येक उमेदवार प्रयत्न करतोय. मात्र त्यातही काही पक्षांमध्ये नाराजीचा सूर आपल्याला पाहायला मिळतोय. पक्षामधून आपल्याला तिकीट मिळणं अपेक्षित होतं, मात्र आपल्याला वगळलं गेलं अशा नाराजीतून काही लोकांनी राजीनामा दिल्याचं सत्रसुद्धा आपल्याला पाहायला मिळतंय. आपण आता अशा एका माजी नगरसेविकांबरोबर आहेत की ज्यांनी मागील टर्ममध्ये नगरसेविका म्हणून आपल्या प्रभागातून खूप चांगलं काम केलेलं आहे किंवा त्यांना तशा पद्धतीनं निवडून आल्या होत्या आणि आता मात्र त्यांना तिकीट मिळालं नाही अशा पद्धतीची चर्चा आहे आणि त्यानंतर त्यांनी राजीनामा दिल्याची आपल्याला माहिती कळते. नेमकं त्यांनी राजीनामा का दिला, त्यांच्या अपेक्षा काय आहेत हे आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. आपल्याबरोबर आहेत माजी नगरसेविका नुपूरजी बाची मॅडम, आपण त्यांची संवाद साधूया. मॅडम, तुमचं स्वागत आहे. आम्हाला असं कळतं की तुम्ही भारतीय जनता पार्टी पक्षाचा आपण राजीनामा दिलेला आहे. का, कशासाठी राजीनामा दिला आहे, काय नेमकी तुमची अपेक्षा आहे?
आज आमच्या भारतीय जनता पार्टी पक्षाचे आमच्या ग्रुपवरती सगळे उमेदवार डिक्लेअर केले. त्याच्यामध्ये प्रभाग 10 नंबर जिथे माझा क्लेम होता तिथे त्यांनी एक दुसरा उमेदवार दिला आहे. भारतीय जनता पार्टीचाच एक दुसरा उमेदवार त्यांनी दिला आहे. तर मला का डावललं जातं आहे, माझ्या बाबतीत राजकारण केलं जातं आहे? कारण आमचे जे स्टँडिंग नगरसेवक जे सगळे होते त्या सगळ्यांना उमेदवारी दिली. म्हणजे रसिका देवळेकर असो, आशिषजी खातू असो, शशिकांत मोदी साहेब आहेत, असे जे आहेत ना त्यांना सगळ्यांना उमेदवारी दिली आणि माझ्या एकटीच्याच बाबतीत हे राजकारण 10 नंबरमध्ये केलं जात आहे आणि म्हणून मी ह्या पक्षाचा राजीनामा देते.
म्हणजे तुमच्यावरती अन्याय झालेला आहे असं तुमचं?
माझ्यावरती अन्याय झालेला आहे, कारण जर माझ्या 10 नंबरमध्ये जर दुसरा उमेदवार दिलाय म्हणजे नक्कीच माझ्यावरती तो अन्याय झालाय.
मग आता तुमचं म्हणणं आहे तुम्ही राजीनामा अधिकृतरित्या दिलेला आहे?
हो, राजीनामा अधिकृत दिलेला आहे.
राजीनामा स्वीकारलेला आहे का की कसं काय?
हो, शहराध्यक्ष आमचे शशिकांत मोदी साहेब आणि तालुका अध्यक्ष जिल्हाध्यक्ष सतीशजी मोरे साहेब ह्यांच्याकडे मी आज माझा राजीनामा दिला.
आता तुमची पुढची भूमिका काय असेल, तुम्ही नेमकं काय निर्णय घेणार आहात?
आता माझी पुढची भूमिका मी अपक्ष लढवणार.
तुम्ही आता अपक्ष उमेदवारी अर्ज सादर करणार आहात.
हो, करणार.
परंतु तुम्ही काय पद्धतीने तुम्हाला वाटतं की ज्या प्रभागामध्ये तुम्ही मागच्या वेळेला नगरसेविका होतात, आता नव्यानं तुम्हाला जनता कसा प्रतिसाद देईल, कशा पद्धतीने तुम्हाला यश मिळेल, काय वाटतं, काय तुमची पुढची नीती असेल?
माझ्या प्रभागात जो आता 10 नंबर आहे ते माझे जे सर्व कार्यकर्ते आहेत त्यांचा मला सपोर्ट आहे, पाठिंबा आहे. त्यांनी मला तसं हे पण सांगितलं की मॅडम तुम्ही उभे राहा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत.
परंतु समजा की आता उद्या आपल्या पक्षश्रेष्ठीच्या वतीनं किंवा तुमच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी तुम्हाला थांबा म्हटलं किंवा तुम्ही अपक्ष उमेदवारी भरू नका किंवा तुमच्यासाठी एक वेगळा निर्णय घेण्यात आला, तर मग तुम्ही थांबणार काय?
नाही थांबणार, नाही थांबणार, नाही थांबणार.
तुमचा निर्णय अंतिम निर्णय आहे.
अंतिम निर्णय माझा अपक्ष फॉर्म भरणार मी.
अपक्ष फॉर्म भरण्याचा तुमचा निर्णय अंतिम आहे.
निर्णय आहे.
ठीक आहे, आपण पुन्हा चर्चा करू. मात्र तुर्तास तरी आपण पाहायला मिळतंय की माजी नगरसेविका राहिलेल्या आहेत आणि त्यांचा क्लेम होत असं त्यांचं म्हणणं आहे. मात्र माझ्यावरती अन्याय झालेला आहे, मला त्या ठिकाणी तिकीट मिळणं अपेक्षित होतं, मात्र मला तिकीट न देता मला वगळलेलं आहे आणि दुसऱ्या कोणाला तरी ते या प्रभागामध्ये तिकीट पक्षानं दिलेलं आहे आणि त्यामुळे त्यांनी अपक्ष उभे राहण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि हे जे नाराजी नाट्य आहे हे कशा पद्धतीनं चित्र आपल्याला पाहायला मिळतं भविष्यामध्ये आणि कशा पद्धतीनं अपक्ष म्हणून उमेदवार उभे राहिल्यानंतर यांची नीती काय असेल, नागरिकांचा प्रतिसाद काय असेल आणि पक्षाचा प्रतिसाद कसा असेल, या सगळ्या गोष्टी आपण पाहत राहू. तुर्तास आपण संवाद साधलात, आपले आभार, धन्यवाद.